स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं पाहणार आहे दोन प्रकारामध्ये. आमच्या मामी आहेत, रणवरे मामी, त्यांचं माहेर आहे इकडे वाईकडे. त्या माहेरी गेल्या होत्या, मग त्यांना मी सांगितलं की आम्हाला ओली हळद आणा, कारण इकडे काय आपल्याला मिळत नाही विकत. म्हटलं मला छान छान रेसिपी बनवायच्या आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी खूप प्रमाणात माझ्यासाठी हळद आणली. Thank you मामी, तुमच्यामुळे मला रेसिपी करायला मिळाली आणि खायला मिळाली. महत्त्वाचं म्हणजे त्या सर्वप्रथम आपण ओल्या हळदीची भाजी ही रेसिपी पाहिली आहे. तुम्ही अजून रेसिपी पाहिली नसेल तर आपण माझ्या चॅनलवर जाऊन ती रेसिपी पाहायची आहे. त्यानंतर आपण ओल्या हळदीचे लाडू ही रेसिपी पौष्टिक अशी ती पण पाहिली आहे. त्यामुळे ती पण तुम्ही जर पाहिली नसेल तर ती पण तुम्ही यूट्यूब चॅनलवर माझ्या जाऊन पाहायची आहे. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं दोन प्रकारामध्ये केलं आहे. त्यामध्ये आपण गोल गोल चकत्या केल्या आहे आणि एक प्रकार आहे तो किसून केला आहे. एवढी सुंदर आणि एवढी भन्नाट रेसिपी आहे मैत्रिणींनो. तर चला मग पटापट पटापट आपण रेसिपी करायला सुरुवात करूया आणि किचनमध्ये जाऊया.
ही बघा, अशा प्रकारे आपण हळद घेतली आहे, ओली ताजी ताजी दिली, छान अशी धुवून घेतली, सुकवून घेतली, कारण लोणचं करताना ती खूप पूर्ण कोरडी हवी आहे. त्याची आपण छान असे साल काढून घेणार आहोत. साल आपण चाकूनी काढणार आहोत छान असे. हळद ही खूप बहुगुणी बहुऔषधी आहे, सर्व आजारांवर प्रतिकारशक्ती वाढवणारी आहे. हळदीमध्ये दोन प्रकार येतात, एक साधी हळद आणि एक आंबे हळद. आंबे हळदीचं पण लोणचं छान होतं, पण मला ही मिळाली, म्हणलं चला ह्याची छान अशी रेसिपी करूया. जुनी लोकं बघा काय लागलं कापलं की लगेच हळद लावत होती, म्हणजे ते एक अँटीबायोटिकचं काम करत होती. रोगप्रतिकारशक्ती त्याने वाढते. सकाळी सकाळी बघा हळद आणि गरम पाणी पिलं की त्याने पण पित्त कमी होतं. अशा प्रकारे बघा आपण सर्व हळदीची सालं काढून घेतली आहेत. हे बघा हात माझे कसे पिवळे धमक झाले आहेत आणि एवढा सुंदर वास येतोय ना हळदीचा त्या की खरंच खूपच घमघमाट सगळीकडे सुटला आहे. छान अशी आपण नंतर सुकवून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपण त्यासाठी मसाला तयार केला आहे. त्यामध्ये मोहरी घेतली आहे, धणे, जिरे आणि बडीशेप. ते आपण मंद गॅसवर फक्त अर्धा सेकंद परतणार आहोत, जेणे की त्याचं जे ओलसरपणा असतो, मॉइश्चर असतं, ते कमी होईल आणि बारीक करताना सहजरित्या ते बारीक केलं जाईल. खूप सुंदर रेसिपी आहे तुमच्यासाठी, म्हटलं चला करूया. आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही, कंजूसपणा करायचं नाही मेसेज करायला पण. बघा छान असं आपण आदनमधनं हलवून घ्यायचं आहे.
कारण भाजल्यानंतर त्याचा खूप छान वास येतो. जास्त प्रमाणात पण भाजायचं नाही, नाहीतर त्याचा कडसरपणा लागतो. छान असं आपण एकदम मंद कमी गॅसवरती सर्व भाजून घेत आहोत. नंतर आपण ते भाजल्यानंतर थंड करून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करणार आहोत. त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. माझ्याकडे काळं मीठ होतं ते मी 1 चमचा टाकला आहे. आणि त्यानंतर आपण जे साधं मीठ आहे घरातलं वापरायचं ते मी 2 चमचे टाकणार आहे. कारण आपण आज लोणचं बनवतो आहे की नाही, त्या लोणच्यामध्ये तुम्ही जेवढा मिठाचा वापर कराल तेवढं लोणचं जास्त दिवस टिकतं, म्हणून भरपूर असं मीठ घालायचं आहे. आणि छान असं आपण बघा अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलं आहे. खूप असं बारीक पण करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. अशा प्रकारे बघा आपण किसून घेतलं आहे. जेवढं तुम्हाला बारीक हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही किसून घेऊ शकता. मी थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. त्यामध्ये आपण जो मसाला बारीक केला होता तो टाकत आहोत. बडीशेप, धणे, जिरे आणि मोहरी आणि मीठ पुन्हा टाकत आहोत बघा, कारण मिठाने छान असं त्याला टिकण्यासाठी फायदा होतो त्याचा. त्यातले जे मोठे मोठे तुकडे ते मी काढून घेते. नंतर आपण ते दुसऱ्या लोणच्यामध्ये टाकणार आहोत. हे असं छान असं हलवून घ्यायचं आहे. खूप औषधी आहे हळद, त्यामुळं हळदीचा वापर नेहमी आपण प्रत्येक भाजीमध्ये करतो. त्याने रंग पण छान येतो, स्वाद पण छान येतो आणि आपली रोगप्रतिकारशक्ती पण त्याने वाढते. नंतर आपण हिंग टाकत आहोत. तुम्ही हिंग तेलामध्ये टाकलं तरी चालेल, पण मी असं वरणच टाकलं आहे. त्यामध्ये आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत सोलून आणि 2-3 हिरव्या मिरच्या चिरून टाकल्या आहेत, कारण लोणच्यामध्ये ते मुरले ना तर खूप सुंदर चव लागते. त्यानंतर गूळ टाकला आहे. तुम्हाला जर गूळ नसेल वापरायचा तर तो तुम्ही स्किप करू शकता, पण गुळाने खूप छान चव येते आणि जे असं मऊ मऊ होतं तसं होत नाही, थोडंसं कडकपणा येतो लोणच्याला आणि चव पण खूप सुंदर लागते. अशा प्रकारे आपण सर्व हलवून घेत आहोत. नंतर आपण एक लिंबाचा रस त्यामध्ये टाकत आहोत, पिळून घेत आहोत, जेणेकरून ते प्रिझर्वेटिव्हचं काम करेल, म्हणजे जास्त दिवस टिकेल लिंबाचं लोणचं. छान असं आपण पुन्हा हलवून घेणार आहोत. मी त्यानंतर त्यामध्ये लिंबाच्या फोडी पण टाकणार आहे, त्यामुळं मी ह्यामध्ये फक्त एकच लिंबू मोठं पिळलं आहे, कारण लिंबू आपण चिरून टाकणार आहोत फोडी करून, त्यामुळे छान असं त्यातलं ते जे आहे ते छान लागेल. त्यानंतर जे अद्रक म्हणजे आलं आहे त्याचं साल काढून आपण ते पण किसून घेतलं आहे. पूर्ण 1 किलो हळद होती, त्यामध्ये मी अर्धा पावशेर आलं घेतलं आहे, थोडंसं यामध्ये टाकलं आहे आणि राहिलेलं मी दुसऱ्या लोणच्यामध्ये टाकणार आहेत. त्यानंतर आपण गरम तेल करून घेतलं आहे, गॅसमध्ये एकदम कडकडीत करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण लाल मिरचीची पावडर टाकणार आहोत. हळदीचा आपण यामध्ये अजिबात वापर करणार नाही, कारण मुळातच आपण हळदीचं लोणचं बनवतोय. आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. मी बाकीचे मसाले कोरडे टाकले, तुम्हाला तेलात टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण असं वरण छान लागतं. दुसरा प्रकार मी तेलातच टाकणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण लिंबाच्या फोडी टाकून सर्व त्यामध्ये एकत्र करणार आहोत. ते तेलामध्ये तुम्ही फोडणी दिली तरी चालेल. आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, म्हणजे आपण जर मोठ्या मोठ्या जर त्याची चकत्या केल्या तर ते वाया जातं. अशा प्रकारे जर तुम्ही किसून केलं तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात लोणचं हवं खायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर करताना तर एवढा सुंदर वास येत होता, खरंच म्हणजे मी वर्णन नाही करू शकत एवढं सुंदर त्याचा वास येत होता लोणच्याचा. म्हणजे ते साल काढताना तर येत होता, किसताना तर येतच होता, पण लोणचं बनवताना पण खूपच सुंदर असं आपण छान असं हलवून घेतोय. किसलेल्या ओल्या हळदीचं लोणचं हा आपण पहिला प्रकार पाहिला आहे. बघा किती सुंदर झालंय. तेल तुम्हाला जास्त प्रमाणात हवं असेल तर तुम्ही अजून टाकू शकता, पण हे भरपूर झालं आहे तेल, कारण टिकणार आहे. आपण ते छान असं बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. सुंदर असं ओल्या हळदीचं लोणचं तुमच्यासाठी एक प्रकारची रेसिपी आणली आहे. त्यामुळं मैत्रिणींनो पटापट लाईक करायचं, रेसिपी आवडली तर शेअर करायची आहे. बघा किती सुंदर झालं आहे. मुरल्यावर तर खूप सुंदर लागतं. तुम्ही जेवताना ते तोंडी लावण्यासाठी लोणचं म्हणून खूप छान त्याचा उपयोग करू शकता. हे बघा, मी काचेच्या भरणीमध्ये भरलं आहे ओल्या हळदीचं लोणचं. ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. त्यानंतर दुसरी रेसिपी आपण बघा, राहिलेलं जे होते ओली हळद त्याच्या अशा चकत्या करून घेतल्या आहेत, म्हणजे ते वाया जाणार नाही, जास्त लांब पण नाही आणि जास्त छोट्या पण नाही. अजून तुम्हाला बारीक हवं असेल तर बारीक करू शकता. आणि जो आपण मसाला तयार केला होता, धणे, जिरे, बडीशेप आणि मोहरी, त्याचा मसाला आहे तो छान असं आपण त्यामध्ये टाकणार आहोत. खूप सुंदर वास येतोय त्याचा पण, कारण आपण त्यामध्ये काळ्या मिठाचा पण वापर केला आहे. छान असं एकत्र करून घ्यायचं आहे.
एकदम अप्रतिम असं दोन लोणच्याचे प्रकार मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणले आहेत. छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत, त्याला पूर्ण मसाला लागेल अशा प्रकारे हातानेच करायचं आहे, चमच्याने एवढं छान होत नाही. त्यानंतर राहिलेला जो मसाला होता तो पण टाकत आहे, कारण जेवढा मसाला टाकाल तेवढं ते छान होतं आणि चव पण खूपच अप्रतिम अशी लागते. हा एवढा सुंदर वास येतोय ना करताना, खरंच करून बघा तुम्हाला ओली हळद मिळाली तर. नंतर मी एकदम कडकडीत तेल गरम केलं आहे आणि त्यामध्ये आपण जे लोणचं तयार केलं होतं ते मसाला वगैरे ते मी त्यामध्ये टाकत आहे. तुम्हाला जर थंड करून तेल टाकायचं असेल तरी चालेल, पण असा एवढा सुंदर वास येत होता ना त्याचा फोडणी दिल्यामुळं, आणि ते टिकणार पण आहे जास्त दिवस. छान असं आपण हलवून घेणार आहोत. दोन प्रकार मी दाखवले आहेत वेगवेगळे, त्यामुळे तुम्हाला कुठला प्रकार आवडला किंवा नाही आवडला तर ते तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तुमच्या अभिप्रायाचं स्वागत आहे. एवढी सुंदर रेसिपी आहे. छान असं आपण तेलामध्ये एकसारखं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर वास येतोय, खाताना तर एवढं सुंदर लागतं लोणचं की खरंच तुम्हाला जर ओली हळद मिळाली ना तर तुम्ही अवश्य करून बघा. एवढी सुंदर रेसिपी. अगदी तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवलं तर ते एक वर्ष टिकू शकतं. हे बघा किती छान आपण असं हलवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. हे जास्त प्रमाण आहे लोणच्याचं, त्यामुळं मी मिरच्या पण भरपूर टाकल्या आहेत आणि हिंग पण जास्त प्रमाणात टाकलं आहे. तुम्ही हिंग तेलामध्ये पण टाकू शकता. आणि नंतर मी पूर्ण 2 लिंब त्यामध्ये पिळली आहेत आणि 2 लिंबाच्या मी फोडी त्यामध्ये टाकणार आहे, कारण लिंबाने अजूनच त्याला छान स्वाद येईल. हे बघा आपण लिंबू पिळत आहोत. लिंबू म्हणजे त्याचं प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे, म्हणजे ते जास्त काळ टिकणार आहे लोणचं. सुंदर अशी रेसिपी. त्यानंतर आपण ज्या फोडी केल्या होत्या लिंबाच्या त्या आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. नंतर जे आलं आपण त्याची साल काढून किसून घेतलं होतं ते पण त्यामध्ये टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे गूळ टाकणार आहोत, कारण गुळाने खूपच सुंदर स्वाद येतो. गोड असं आंबट गोड तिखट असं लोणचं, तुम्हाला तिखट ज्या प्रमाणात हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. एवढं अप्रतिम असं लोणचं तयार आहे मैत्रिणींनो. छान असं आपण हलवून घेतोय. तेल पण आपण भरपूर वापरलं आहे. नंतर आपण जे तेलाला फोडणी दिली होती त्यामध्ये आपण लाल तिखट टाकलं होतं ते तेल आपण वरनं टाकत आहोत पुन्हा, कारण तेलाचा वापर या लोणच्याला जास्त आहे. जेवढं तुम्ही त्यामध्ये तेल टाकाल तेवढं लोणचं जास्त काळ टिकणार आहे. तुम्ही आंब्याचं लोणचं केलं तरी पण तसं त्याला भरपूर तेल टाकलं तर ते जास्त दिवस टिकतं, त्याला बुरशी येत नाही. हे बघा किती सुंदर झालं आहे, रसरशीत असं ओल्या हळदीचं लोणचं. दोन प्रकार आणले आहेत मैत्रिणींनो, तुम्हाला कुठला प्रकार आवडला ते मला कमेंट करून सांगायचं आहे. रेसिपी आवडली तर पटापट पटापट लाईक करायचं आहे आणि शेअर करायचे आहे. ओल्या हळदीचे लोणचं बघा किती रसरशीत झालं आहे. बघू शकता आपण, जे आपण त्यामध्ये लिंबू आणि हिरवी मिरची आणि लसूण टाकला आहे ते तर जेवताना अगदी मुरल्यानंतर एकदम अप्रतिम अशी चव लागणार आहे. एवढं अप्रतिम लोणचं तुमच्यासाठी मैत्रिणींनो रेसिपी आणली आहे, करून बघायची आहे आणि केल्यानंतर कशी झाली ते मला तुमचा अभिप्राय कळवायला अजिबात विसरायचं नाही. कंजूसपणा करायचा नाही, कारण कमेंट करायला तुम्हाला पैसे लागत नाही किंवा एक फक्त बटन दाबायचं आहे आणि कमेंट करायची आहे. त्यामुळं चला पटापट पटापट लाईक करायचे, रेसिपी आवडली तर शेअर करायची आहे. एवढी अप्रतिम अशी ओल्या हळदीचं लोणचं ही रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे, त्यामुळे ती करून बघायची आहे. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचं आहे आणि रेसिपी आवडली तर मला तुमचा कमेंट करायचा आहे. आपण कुठून माझी रेसिपी पाहत आहात ते पण कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.